नमस्कार, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहे. ती ना एक चमचा आपण जेवणानंतर खाल्लीच पाहिजे. तर मी आता तुम्हाला त्याचं साहित्य दाखवते. तर मी बडीसोप घेतलेली ही एक वाटी भरून, तीळ घेतलेले एक वाटी, छोटी वाटी ही, ओवा अर्धी वाटी घेतला आणि जवस एक वाटी घेतले आणि थोडंसं आपण मीठ टाकणार आहे. हे आपण वेगवेगळं करून भाजणार आहे आणि नंतर एकत्र करणार आहे थोडंसं मीठ टाकून. तर हे जेवणानंतर ना खाल्लं तर आपलं अन्न पचन चांगलं होतं. त्याच्यासाठी रोज म्हणजे जेवणानंतर एक चमचा खाल्लंच पाहिजे. आता आपण गॅस पेटून कढई ठेवलेली, तर आपण एक एक करून हे सर्व भाजून घेणार आहे. आता तीळ टाकले आधी, जास्त आपल्याला करपायचे पण नाही, एकदम आता मोठा गॅस आहे, थोडा चांगलं गरम झाले नाही हे तर मग मी कमी गॅस करणार आहे. चांगले असे लाल कलर येऊपर्यंत आपण तीळ भाजून घेणार आहे. जास्त करपले तर खाताने चांगलं नाही लागत. आता आपण गॅस कमी करून भाजून घेऊ. हे पहा, आता तिळाचा कलर असा बदललाय, असे छान भाजून घ्यायचे. आणि हे आम्ही ना म्हणजे नेहमीच माझं हे तयार असते भरणी भरून हे असं भाजलेलं. तर म्हणलं चला आज तुमच्यासोबत बी शेअर करावं म्हणून मी हे भाजून घ्यायले आणि दाखवायले. तुम्ही कसं या पद्धतीनं करता किंवा म्हणजे करता का नाही ते पण मला सांगा. तीळ भाजून झालेले आहेत, हे अशा प्रकारे भाजायचे, छान वास पण छान यायला लागला. आता तीळ मी काढून घेते, कमीच गॅस केलेला आहे. आता आपण जवस भाजून घेऊ. आता कढई आपली गरमच आहे तर कमी गॅसवरच हे पण भाजून घ्यायचं आहे. तिळासारखेच जवस पण भाजून घ्यायचे. हे पहा, जवस ना असं चटचट करायला का तोपर्यंत असं भाजायचं. छान छान कलर बदललाय आणि मस्त वास सुटलाय याचा पण. जवस पण आपलं भाजत आलेलं आहे आता.
आपण जवसाची चटणी पण करतो, तिळाची पण चटणी होते, पण असं नियमित आपलं खाण्यात येत नाही. तर हे बडीसोप आणि तीळ, जवस आणि ओवा एकत्र केलं तर रोज 2-3 चमचे तरी आपल्या पोटामध्ये जाते. त्याच्यामुळे हे नेहमीच मी करते असं, म्हणजे जेवण झाल्यावर सर्वच खातेत मग. आता आपलं जवस एकदम चांगलं भाजले, आपल्याला जास्त कोणतंच साहित्य ना करपायचं नाही आहे. आता मी जवस काढून घेते. आता आपण ओवा टाकू. ओवा थोडासाच भाजायचा, जास्त भाजायचा नाही. ओवा पण भाजलेला आहे, आपण आता काढून घेऊ. आता आपण बडीसोप भाजून घेऊ. बडीसोपा पण आपल्याला ना तिळाप्रमाणे जवसाप्रमाणेच भाजायचे, म्हणजे जास्त गॅस मोठा करायचा नाही, कमी गॅसवर. आणि कढई पण आपल्याला अशी जाडबुडाची घ्यायची, म्हणजे कोणतीच वस्तू आपली करपणार नाही. याच्या अशी जाड ह्याचं घेतली ना कढई तर एकदा गरम झाली की थंड पण होत नाही लवकर, त्याच्यामुळं कमी गॅसवर मस्त भाजून निघते. आपली बडीसोप पण छान भाजलेली हे पहा. आणि आता मी जेवढं मला लागतंय का मीठ आपल्या चवीनुसार तुम्ही पण घेऊ शकता, तेवढं मीठ घेतलंय आणि असं 2 चमचे पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये विरघळून घेतलंय मीठ. आता आपल्याला हे मिठाचं पाणी बडीसोपमध्ये टाकायचं. गॅस कमीच आहे आणि याला असं हलवून घ्यायचं, गॅस कमीच राहू द्यायचा. आणि दुसरे साहित्य ना नंतर मिसळायचे मग. आता आपण गॅस बंद करू. कढई गरमच आहे तर गरम याच्यावरच आपल्याला हलवून घ्यायचंय. मीठ नुसतं बडीसोपला लावायचं आहे आपल्याला, तिळाला आणि जवसाला लावायचं नाही, फक्त भाजून घ्यायचं, याच्यामध्ये मिक्स करायचे. आणि हे ना असंच थोडा वेळ थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावर कडक होते आणि मग आपण मिक्स करून खायला घ्यायचं. आता गॅस बंद केलेला आहे, तर मी असंच थोडा वेळ ठेवणार आहे आता थंड होऊ द्यायला. आता बडीसोप थंड झालेली, आता आपण ह्या तीळ, ओवा आणि जवस भाजलेलं ते पण याच्यात मिक्स करू. ते आधीच थंड झालेले. आता हे सर्व एकदा मिक्स करू.
अशा प्रकारे बडीसोपची रेसिपी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.